अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण घेत असतानाच DHAMNGAON रेल्वे तालुक्यातील उसळगव्हाण येथील अल्पभूधारक शेतकरी पुत्राने सायकल पेरणी यंत्र तयार केले होते. दरम्यान दिल्ली येथे 14 ते 16 सप्टेंबर रोजी झालेल्या राष्ट्रीय इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शनीत दुर्वेश अनिल कोंडेकार यांच्या प्रतिकृतीची आंतरराष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनीकरिता निवड झाली असून आता तो जपानला जाणार आहे. इयत्ता 6वी ते 10वीच्या प्रतिभावंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून त्यांना विज्ञानाकडे आकर्षित करणे हा या मानकाचा उद्देश आहे. यात देशभरातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेद्वारा संचालित शासनमान्य विद्यालये, सरकारी विद्यालयातील विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. केंद्र सरकारचा विज्ञान व तंत्रज्ञान विभाग आणि National Innovation Foundation of India यांच्या वतीने विद्यार्थ्यांना इन्स्पायर अवॉर्ड मानकद्वारे प्रोत्साहित करण्यात येणार आहे. इयत्ता 6वी ते 10वीच्या प्रतिभावंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून त्यांना विज्ञानाकडे आकर्षित करणे हा या मानकाचा उद्देश आहे. श्री छत्रपती हायस्कूलमधून त्याच्या सायकल पेरणी यंत्र या प्रतिकृतीचे नामांकन झाले होते. यासाठी त्याला विज्ञान शिक्षक राजेश्वर राणे यांचे मार्गदर्शन मिळाले आहे. या यशाबद्दल त्याचे छत्रपती हायस्कूल मुख्याध्यापक हितेंद्र रोंघे, शिक्षक सुनील ढोरे, दिनकर गोळे, सुषमा पुरी, शिवदत्त जगताप, शीतल मसराम, शैला ठाकरे, रमेश धवने, वासुदेव तिजारे, गणेश अमरते, गटशिक्षणाधिकारी मुरलीधर राजनेकर, शिक्षण विस्तार अधिकारी दिलीप चव्हाण, नारायण अतकरे आदींनी अभिनंदन केले आहे.
माझेवाले प्रयोगाचे नाव आहे सायकल पेरणी यंत्र. हे पेरणी यंत्र पेरायचे काम करते आणि हे पेरणी यंत्र मी काहून बनवले, काहून का माझ्या इथे दरवर्षी पेरायला ट्रॅक्टर किंवा बैलबंडी मिळायची नाही तर आमच्या वावरात पेरायचेच राहिले, सोयाबीन पेरायचेच राहिले तर माझ्या बाबाला आणि माझ्या आईला दुःख व्हायचे. आणि मग मला एक आयडिया सुचली की मी एक पेरणी यंत्र बनवू इच्छितो. सगळ्यात पहिले तुम्हाला जर ते बनवायचे असेल तर पहिले एक पेटी आणायची आणि त्याच्यात गहू भरायचे आणि साईडने खत, एक साईडनं गहू भरायचे आणि एका साईडनं खत भरायची आणि त्याला दोन हे बेरिंग बसवायचे तिकडले सायकलचे आणि त्याला चेन जोडून द्यायची. आणि एक खालचे मोठंवाला लोखंडाचं हे आणायचं, ओढाचं जे ट्रॅक्टरले लावते तसं ते ओढाचं आणायचं आणि ते लहानवाला लावायचं आणि त्याला मोठं जे बेरिंग राहते ते मोठं बेरिंग लावून द्यायचं. आणि त्याला पण एक इथं जे चेन राहील ना त्याला मोठीवाली एक चेन आणायची आणि त्याला जुळवायची.
जुळवायची तर मग आपण तीन नळ्या घ्यायच्या. नळ्या घ्यायच्या तर इथं आपले तीन बोगदे तर राहतेच, मग त्याला ते वाले बोगद्याला ते लावून द्यायचे आणि आपल्या सायकलला ते स्टँड आणायचं एक आणि स्टँडला ते नटं लावून द्यायचे. नटं लावले तर ते जुळून जाते आणि इकडून एका जणाला खत टाकायला लावायचे आणि एकाला सोयाबीन टाकायला लावायची. सोयाबीन टाकायला लावले तर एक जण सायकलला धक्का देईल आणि एक जण ते सायकल त्या सायकलमध्ये आपला खत टाकेल. खत टाकेल तर ते सायकल अशी चालेल, अशी चालेल तर ते बेरिंग जसं जसं घुमत राहील तसे तसे ते गहू पडेल आणि खते पडेल. आणि त्यानं पहिली गोष्ट त्याचा फायदा असा आहे की आणि त्यानं फायदा आहे त्याचा की गहू पण चांगले निघते आणि ते सुंदरही राहते आणि असे खराब नाही निघत, चांगलेच निघते आणि आपल्याला भारी पण नाही जात असं.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.